पहिला आणि दुसरा आता मराठा समाजासमोर नाही विषय राहिले मराठा समाज ठरल्या प्रमाण पूर्ण मुंबईकडे जाण्याची तयारी करतो हे काल सिद्ध झालेलं आहे मराठा समाज प्रचंड ताकदीनं मुंबईकडे येणार आहे कारण आता हे शेवटचं आंदोलन कारण आंदोलन करण्याचा सुद्धा मराठा समाजाला आता कंट्रोल नाही आता काय होईल ते होईल पण आता आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटायचं नाही आणि हा शेवटचा लढा आहे त्यामुळे सगळे मुंबईकडे निघाले या राज्यातले सगळा मराठा बांधव पंचवीसला सकाळी जर निघाला तर पंचवीसला संध्याकाळी मुंबईतल्या मुकामाच्या ठिकाणी येतोय आणि सव्वीसला आम्ही सगळे करोडो मराठे एकत्र आझाद मैदान शिवाजी पार्ककडे जाणार आजच्या दिवसाचा रोडमॅप कसा आहे आज मातोरीपासून मिरसांगी पाथर्डी करत करत आश करंजी आणि नगर बाराबाबे करंजी घाटातून आज प्रवास करत करत तीसगाववरून आम्ही जातो पवार नाही त्यांच बरोबर आहे त्यांचं बरोबरच असतं कधी पण जनता कधी पण चुकीची आहे तर त्यांचं कधी पण बरोबरच असतं कारण संविधान आम्ही हातात घ्यायचं नाही त्यांनी पण नाही घ्यायला पाहिजे ना पण संविधानाने सांगितलंय की ज्यांच्या शासकीय नोंदी सापडल्या त्यांना आरक्षण आणि न्याय दिला पाहिजे आणि हे सरकारचं क्रम प्राप्त असतं नुसतं बोलून समाजात रोज निर्माण होईल याच्यात काय मोठेपणे त्यांना याच्यात तोडगा का कसा काढता येईल याच्यात सामंजस्याची भूमिका गुढीना मार्ग का कसा काढता येईल कारण सत्ता येत असती जात असती परंतु माणसाच्या मनात जरी एखादा माणूस बसला जनतेचे तर तो कायमच्या मनातून उतरत असतो त्यासाठी यातून तोडगा कसा काढायचा याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे कारण त्यांना आणखीन सांगतो आम्ही आम्ही रस्त्यानं जरी कमी असलो इथं कमी नाहीत काल दहा पंधरा लाख लोक होते परंतु आम्ही काल लोकांना वापस सुद्धा लावलं की आपण येऊ नका आता गेवरायच्या पुढं आम्ही सव्वीसला तोडगे काढा सव्वीसच्या आत कारण तुम्ही जे म्हणताय ना संविधान हातात घ्यायचं नाही सव्वीसला मराठी मुंबईतून माघ नेणार कारण प्रत्येक गल्लीत असणार आहेत माघारी पाठविणार कोणाला तुम्ही दोन जाऊस तर घ्या म्हणा चर्चाला काय आम्ही आमच्या मागणीवर ठामच आहेत आणि बहुतेक ते त्यांच्या मागणीवर ठाम येत वाटत मराठ्याला द्यायचं नाही मराठीतले पोरं मोठे नाही झाले पाहिजे कारण नोंदी सापडलेला असून जर आरक्षण मिळत नसलं तर हे मात्र मराठ्यांची ताकद काय हे बघायचं दिसतंय त्यांना कारण नोंदी नसत्या तर मराठा समाजासमोर स्पष्ट चित्र झालंय आता नोंदी नसत्या तर मराठ्याला दोनशे वर्ष सुद्धा आरक्षण दिलं नसते फक्त आंदोलन ना, आणि आंदोलनच ना मराठ्यांनी करायचे हेच वाटायला राहिलं असतं परंतु ज्या नोंदी सापडल्यामुळं त्यांना काय करता येणार आणि आम्ही तर सात महिने वेळ दिला याच्यापेक्षा काय द्यायला पाहिजे काय चूक आहे आमची मराठा अशी काय चूक आहे तुम्हाला सात महिने वेळ दिला आणि आम्ही आमच्या गावाकडेच राहिलो तुमच्या गावाकडे नाही आलो बघूया दोन दिवस वाट नसतात त्यांनी सुद्धा आता आमच्या गावात यायचं नाही हो कारण आम्ही जर दोन दिवसाच्या नंतर नाही केलं तर त्यांनी बी आमच्या गावात नाही यायचं आम्ही म्हणलं जमन का तुम्ही मुंबईत येऊ नका मुंबईत येऊ नका म्हणजे ही कोणती पद्धती ही कोणती भाषा आहे मुंबईत येऊ नका म्हणजे काय भाषा आहे दादागिरी ओ कुल हे बघा दादागिरीची भाषा नाही ना मुंबईत येऊ नका म्हणजे काय म्हणलं तुम्ही मुंबईत काय करता फिढानाफार तुमच्यावर गुलाल टाकायला घेऊ यायला मराठी नाही यायला पाहिजे का औ नशेबान येत तुम्ही आरक्षण दिल्याच्या नंतर गुलाल घेऊन येतं आजकाल असे लोक आहेत एकदा जर काम झालं ना म्हणजे जाऊ दे काय उपकार नाही केला हे तुम्ही भाग्यवान आहेत हे करडो ना मराठी तुमच्यावर गुलाल टाकायला येणारे आणि का देऊ नये तुम्ही माझा साधा प्रश्न का देऊ नाही द्यायलाच पाहिजे कारण त्या शासकीय नोंदी आहेत

ज्याच्यात माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांचं हित आहे तिला उंदरले आता पुन्हा आंदोलन नाही आणि पुन्हा वापसही जाणं नाही आता जर शिष्टमंडळ तुमच्याकडे आज येणारच असेल तर असा कुठला तुमच्याकडे घेऊन ते बघू ना आपण आधी आपलं सांगून सांगून तकून गेलो आपण सात महिने झाले आपलंच सांगतो आपण त्यांना मुंबईच्या दिशेनं चाललंय एखादी दोन असे मुद्दे त्यांनी त्या चोपन्न लाख लोकांना नोंदी लगेच दिल्या पाहिजेत चोपन्न लाख प्लस त्यांच्या परिवाराला पण दिल्या पाहिजे आणि मग आद्य दे देशाचे विषय सगळ्या सोयऱ्यांचा उलट गेले तर सोईचं जावं आम्हाला आम्ही हट्टे आहेत समाजालाही माहिती आमची चूक पण काय नाही जर एखाद्या लेकराला आरक्षण लागतंय मग त्याच्यात जर नोंदी सापडल्या शासकीय ती मागणी ह्याच्यात काय चूक आहे हक्काचा असून तुम्ही देत नाहीत म्हणल्याच्या नंतर मराठा कसा थांबणार आहे मराठा नाही थांबू शकत आणि सव्वीसला तुम्हाला मुंबईत मात्र मग मराठा भाग वापस जात नाही आणि मी तर जातच नाही मी मुंबईतून वापस जाणार नाही आरक्षणाचा गुलाल मराठ्यांच्या पोराच्या डोक्यावर टाकल्याशिवाय मी मुंबई सोडत नाही आता तुम्हाला दिला होता त्यात बदल बदल म्हणजे करून पाहिजे तुम्ही व्याख्यास दिले त्यांना मी वाटलं संध्याकाळी किंवा उद्या सकाळी तुम्हाला पुन्हा एकदा वाचून दाखवत होते कारण आता माझ्याकडे नाही येते पण दिलेलं आहे त्यातले एक अर्धी वळ घेते अर्धी सोडून देतात परत म्हणजे दुरुस्ती चालू काय जाते दुरुस्तीला कशाला नाही ठीक आहे त्याच्यावर बोलण्यापेक्षा आता कृती करणं गरजेचं आता बैठका चर्चा याच्या पुढं आंदोलन गेला मुद्दा असा आहे की समजा त्यांनी प्रस्ताव दिला मान्य झाला तर तुम्ही आम्ही तर पहिले सांगितलं तरी पण आम्ही मुंबईत जाणार त्यांसाठी चांगलं आहे ना असा देशात इतिहास घडला नसं इतका सन्मान देशात कुणीच कोणत्याच सरकारला दिला नसण्याची कारण आम्हाला खूप दिवसाने ते मिळत आहे म्हणून आम्हाला आनंद आहे आणि नाही मिळत आहे म्हणून बी आम्ही एवढ्या ताकदीने तिथं चालू प्रश्न असा आहे पटेल तुम्ही गोलाल जरी उधळायला जात असाल तरी ही सगळी संख्या मुंबईची अडचण होऊ शकते याच उद्देशानं सगळा हा आटापिटा सरकारकडून सुरू आहे हो त्यांच्यावर गोलाल टाकायचं म्हणल्यावर ते किती गर्दी झाली कोणकडं काही झाली तरी ते दुसरीकडे ग्राउंड करायला बसले ते एकशे प्रेम त्यांच्यावर गोलाल टाकायचं बसा म्हणते याच्यात आम्ही येत होतो हे हेलिकॉप्टरने टाका काय टाकायचं ती त्यांच्यासाठी काही असतं फक्त आमच्यासाठी नाही ते कुठं ग्राउंड तयार करते आणि मोठं किती लोक या बसा म्हणतात त्यात बसायचे गुलाल टाकतोय असं म्हणल्यानंतर तुम्हाला निमंत्रण देतील नाही बोलवतील का सरकार निमंत्रण नाही दिलं तरी आम्ही घरात घुसून गुलाल ना असं काय करता म्हणाले की आरक्षण मिळालं तरी जाणार नाही मिळालं तरी जाणार बरोबर मिळाल्यानंतर तुम्ही तिथे जे म्हणते ना की अडचण होईल म्हणून त्यावेळेस अडचण होणार नाही का मग मग काहीच अडचण मग किती काय येऊ का का दे मग किती कायद्या बघा आता स्वतःच्या अंगावर गुलाल टाकायचं म्हणल्याच्या नंतर किती काय येऊ दे ना त्याला काही प्रॉब्लेम नसतो ऑटोमॅटिक त्याची सुद्धा ते आम्हाला ते हाय नाही एक <laughs> नाही आमची एक गोष्ट राहते त्याच्यात इसरून ती बरं दुसरं असं नाही असं एक लक्षात गुलाल किती आहे नक्की सध्या त्याची चिंताच करू नका तुम्ही जो स्वयंपाक बघितला ना घराघरातून <laughs> बीड जिल्ह्यातून इथं जेवणाचं साहित्य आलं बीड जिल्ह्यातून पुरं किती लोक आहे तसं त्याचा विचारच न करू एक मराठ्यांनी दोन दोन चार चार किलो जरी घेतला तरी चार पाहिजे तीन पुरे गुलाल टाकायला सगळेच येते पाच कोटी साडेपाच कोटी सगळेच गुलाल जर म्हणलं नुसता मग ते होते तीन महिन्यांपासून छगन भुजबळ यांच्यावर सरसंधान साधताय भाषणातून तर त्यांच्या पाठीमागं त्यांची राष्ट्रवादी आहे असे अनेकदा समोर आलेलं होतं त्यांचीच अडचण होते का तुम्ही तर म्हणताय की शिंदे या आरक्षणासाठी सकारात्मक आहेत नाही नाही त्याच्या शरीराचं काय काय आम्ही काय केलं त्याला तेच